बिंदगीहाळचे सरपंच, उपसरपंच यांच्यासह अनेकांचा आमदार कराड यांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश. काँग्रेस राष्ट्रवादीचे सरपंच पूनम कांबळे, उपसरपंच सूर्यकांत शिंदेंचा भाजपात प्रवेश. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील गावागावात, वाडी वस्तीत होत असलेल्या विविध विकास कामांना प्रेरित होऊन लातूर तालुक्यातील मौजे बिंदगीहाळ येथील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सरपंच पूनम कांबळे, उपसरपंच सूर्यकांत शिंदे यांच्यासह शेकडो जणांनी भाजपचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भाजपचे नेते रमेश आप्पा कराड यांना विजयी करून मतदारांनी नवा इतिहास घडवला. तेव्हापासून संपूर्ण मतदारसंघातील गावागावात शासनाच्या विविध विभागामार्फत मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाल्याने अनेक विकास कामांना गती मिळाली. होत असलेल्या विविध कामांना प्रेरित होऊन अनेक जण भाजपचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश करीत आहेत. लातूर येथील भाजपच्या संवाद कार्यालयात मंगळवारी लातूर तालुक्यातील मौजे बिंदगीहाळ येथील सरपंच, उपसरपंच यांच्यासह शेकडो जणांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला असून या प्रवेशामुळे येणाऱ्या काळात होणाऱ्या भातांगळी जिल्हा परिषद आणि बोरी पंचायत समिती निवडणुकीत भाजपचे बळ वाढण्यास मोठी मदत होणार आहे. भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या उपस्थितीत लातूर तालुक्यातील मौजे बिंदगीहाळ येथील प्रवेश प्रसंगी भाजपाचे मंडलाध्यक्ष प्रताप पाटील, सुरज शिंदे, विजयकुमार मलवाड, सुरेश पाटील, महादेव साळुंके, पांडुरंग बालवाड, हनुमंत गव्हाणे, आदिनाथ मुळे, मारुती शिंदे, सचिन साबदे, आत्माराम शिंदे, संजय सावंत, तुकाराम शिंदे, राम शेंडगे यांच्यासह इतर अनेकांची प्रमुख उपस्थिती होती.